नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शनिवार ठरला अपघातवार. राज्यात वेगवेगळ्या अपघातात तेरा ठार, तीसहून अधिक जखमी. बाबासाहेबांच्या इंदू मिल स्मारकाचे सहा डिसेंबर दोन हजार सव्वीस पूर्वी लोकार्पण, फडणवीस यांची चैत्यभूमीवर ग्वाही. इंडिगोच्या गोंधळावर सुप्रिया सुळेंची संतप्त प्रतिक्रिया, प्रवाशांचा वेळ पैसा वाया, जबाबदार कोण? आणि शहादामध्ये ईव्हीएम सुरक्षिततेवरून गदारोळ, स्ट्रॉंग रूमचे सील फुटल्याची अफवा तर नवे सील लावल्याचा पोलिसांचा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज उपजिल्हा रुग्णालयाची इमारत मागील काही वर्षांपूर्वीच बांधण्यात आली होती. या रुग्णालयाची इमारत ही सुसज्ज व प्रशस्त असल्याने रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांची संख्याही मोठी आहे. मात्र रुग्णालयात गोळ्या औषधींचा तुटवडा निर्माण झाला असतानाच आता रुग्णांसमोर नवी समस्या उभी राहिली आहे. रुग्णालयातील अस्वच्छता चव्हाट्यावर आली असून रुग्णालयातील मुख्य इमारतीतील शौचालयामधून सांडपाणी परत येण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. शौचालयांचे आउटलेट हे अर्धवट ब्लॉक झाल्याने शौचालयात प्रचंड घाण साचली आहे. परिणामी या परिसरात दुर्गंधी पसरली असून या समस्येमुळे रुग्ण, नातेवाईक व कर्मचारी परेशान झाले आहेत. त्यांना या परिसरात नाक दाबून वावरावे लागत आहे. त्यामुळे रुग्णांसह नातेवाईक, कर्मचाऱ्यांची दमछाक सुरू आहे. रुग्णालयात ॲडमिट असलेल्या रुग्णांना शौचालय वापरण्यास अयोग्य झाल्याने रुग्णांना पर्यायी व्यवस्था शोधावी लागत आहे. तर दुरुस्तीचे काम तात्काळ करण्यात यावे अशी मागणी रुग्णांतून करण्यात येत आहे. आणखी एका रुग्णालयाचीच बातमी. वडवणीच्या चिंचवण ग्रामीण रुग्णालयाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आला असून या रुग्णालयातील कर्मचारी आणि वैद्यकीय अधिकारी हे सतत गैरहजर राहतात, तरी याकडे रुग्णालय प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. बीडच्या वडवणीपासून जवळच असलेल्या चिंचवण ग्रामीण रुग्णालयात दिवसाच कर्मचारी आणि वैद्यकीय अधिकारी हे उपस्थित राहत नसल्याचे यावेळी पाहायला मिळत आहे. त्यामुळे सामान्य रुग्णांनी उपचार कुठे घ्यायचे? गावात रुग्णालय फक्त नावालाच आहे का? कर्मचारी व डॉक्टर दिवसभर कुठे जातात असा संतप्त सवाल परिसरातील नागरिक विचारत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याकडे या ठिकाणी दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणी लक्ष घालून चिंचवण ग्रामीण रुग्णालयामध्ये व्यवस्थित स्टाफ देण्यात यावा अशी मागणी या परिसरातील ग्रामस्थ करत आहेत. काल दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गेवराई पोलीस स्टेशनच्या हद्दीत धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर मध्यरात्री गडीफाटा परिसरात धाडसी रोड रॉबरीची घटना घडली होती. तेलंगणा राज्यातील काही प्रवासी एका कारने शिर्डी येथे देवदर्शनाला जात असताना मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी वडगाव ढोक फाट्याजवळ धारदार शस्त्रांचा धाक दाखवत महिलांना मारहाण करत जवळपास साडेतीन लाख रुपयांचा मुद्देमाल लुटण्यात आला होता. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात अज्ञात चोरांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेची बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी गंभीर दखल घेतली असून गेवराई पोलीस ठाणे, बीड ग्रामीण पोलीस ठाणे, नेकनूर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग वाढवण्याच्या सूचना केल्या आहेत. तसेच या घटनेचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे दिला असून सर्वच विभागाला योग्य त्या सूचना पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आहेत.
हे अवेअरनेस म्हणून आम्ही गेल्या मागच्या पंधरा ते वीस दिवसापासून पंधरा ते वीस दिवसापासून आम्ही यामध्ये खबरदारीचा उपाय म्हणून आम्ही सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती तसेच इतर पोलीस स्टेशन व्हॉट्सअप ग्रुपवरती तसेच पब्लिकच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्ही अवेअरनेस म्हणून एक मेसेज प्रस्थापित केलेला आहे. याच्यामध्ये महामार्ग पोलीस असेल, जिल्हा पोलीस असेल, आम्ही रात्रीच्या वेळेस नाईट पेट्रोलिंग हे आम्ही आमच्या दोन गाड्या नाईट पेट्रोलिंगसाठी आम्ही कंटिन्यू ठेवलेल्या आहेत. व अशा चोऱ्या होऊ नये म्हणून आम्ही अवेअरनेस म्हणून आम्ही आमची ट्रॅप सुद्धा लावलेला, आमचं पथक आम्ही स्थापन केलेलं आहे. आम्ही रात्री कंटिन्यू पेट्रोलिंग करीत आहोत. तसेच हॉटेल मालक तसेच ढाबा मालक यांना सुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहेत की आपली प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज त्यांनी त्या ठिकाणी लावावेत. तसेच असे काही संशयास्पद लोक जर त्या ठिकाणी जर मिळून आले तर पोलिसांना सुद्धा कॉल करावा. त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व हॉटेल्स आणि ढाब्यांवरती, लॉजेसवरती आम्ही आमचे माहितीचे मोबाईल नंबर वगैरे आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि एक कागदांवरती चिटकवून ते प्रत्येक पॉम्पलेट आम्ही त्या ठिकाणी छापून लोकांमध्ये अवेअरनेस आम्ही निर्माण करत आहोत. तर आम्हाला माझी ही सूचना आहे, प्रवाशांना सूचना आहे की तुम्ही रात्री अपरात्री कुठेही थांबू नका. रस्त्यावरती थांबून गाडी विश्रांती करतात आणि त्यानुसार विश्रांती घेत असताना अंधारामध्ये हे लोक चोरटे लोक येऊन त्या ठिकाणी त्यांची लूटमार जे करत आहे त्यावरती आम्ही आता आम्ही या दृष्टिकोनातून आम्ही चोरट्यांचा शोध घेत आहोत. आम्ही डम डाटा वगैरे काढत आहोत. तसेच काही सीसीटीव्ही फुटेज पण आम्ही चेक केलेले आहेत. काही संशयित लोक सुद्धा आम्हाला त्यामध्ये मिळून आले, त्यांचा पण आम्ही शोध घेत आहोत. तर जनतेने सुद्धा आम्हाला सहकार्य करायला पाहिजे की त्यांनी आम्ही दिलेल्या सूचनांचं त्यांनी पालन करावं आणि पोलीस विभाग जो आहे त्या चोरट्यांना नक्कीच शोध काढून त्यांच्यावरती योग्य ती कठोर कारवाई आम्ही करणार आहोत.
जादा व्याजदराचे अमिष दाखवून चार लाख ठेवीदारांना तीन हजार सातशे पंधरा कोटींचा गंडा घालणाऱ्या बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट विरोधात आता कारवाईचा फास अधिकच घट्ट केला जात आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटचे बीडसह राज्यभरात एकूण बावन्न शाखांचे जाळे होते. मात्र ही पतसंस्था बंद पडल्याने पतसंस्थेच्या संचालकांवर साठ ते सत्तर गुन्हे नोंद झाले आहेत. सुरुवातीला आर्थिक गुन्हे शाखेने तपास करून या प्रकरणात पतसंस्थेचा अध्यक्ष सुरेश कुटे, उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी व अन्य काही जणांना अटक केली होती. तर आता या प्रकरणाचा तपास हा सीआयडीकडे वर्ग झालेला आहे. पोलिसांनी यापूर्वीच ज्ञानराधा पतसंस्थेच्या अनुषंगाने एम पी आय डी प्रस्ताव पाठवला होता. त्याला मंजुरी मिळून यापूर्वीच ज्ञानराधाशी संबंधित ऐंशी मालमत्ता जप्त करण्यात आल्या आहेत. यावर सरकारचा प्राधिकृत अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी बीड असा मालकी हक्कही नोंदवण्यात आला. पूर्वी जप्त केलेल्या मालमत्ता बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर जिल्ह्यातील आहेत. पुढे या मालमत्तांचा लिलाव करण्याबाबत न्यायालयात परवानगी मागण्यात आलेली आहे. दरम्यान या सोसायटीचा अध्यक्ष सुरेश कुटे, त्यांची पत्नी अर्चना कुटे व उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी या तिघांच्या छत्रपती संभाजीनगर व बीड जिल्हा हद्दीतील आणखी सत्तावीस स्थावर मालमत्ता आणि सहा बँक खाती गोठवण्यात आलेले आहेत. तपास यंत्रणांनी गृह विभागाला पाठवलेल्या एम पी आय डी अहवालावर गृह विभागाने मान्यता दिली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही या प्रकरणात लक्ष घातले आहे. तर गृहसचिव दर महिन्याला या प्रकरणी तपासाचा आढावा घेत आहेत. बीड शहरातील भगवान विद्यालयात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपमुख्याध्यापक श्री गर्जे सर, पर्यवेक्षक Shri Dhokar sir, Shri Dole sir, Shri Thosar sir, Shri Wadmare sir, Shri Arakh sir तसेच क्रीडा शिक्षक श्री भोसले सर यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी श्री वडमारे सर यांनी आंबेडकरांच्या जीवनकार्याचा गौरव आपल्या मनोगतातून व्यक्त केला, तर श्री आराख सर यांनी गीतातून आदरांजली अर्पण केली. अध्यक्षीय समारोपातून श्री गर्जे सर यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुयायांना दिलेला उपदेश कथन करून त्यांचे जीवनकार्य विशद करून अनमोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीमती बाबर मॅडम यांनी केले, तर आभार श्रीमती पवार मॅडम यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.